नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
रुग्णांकडून जादा पैसे घेतल्यानं वंचितकडून खासगी रुग्णालयाची तोडफोड. वंचितकडून सांगलीत खासगी रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली आहे. सांगली शहरातल्या विश्रामबाग चौक येथील असणाऱ्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घुसून वंचितच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे. दरम्यान रुग्णालयात शासकीय योजनेअंतर्गत उपचार केले जातात, मात्र या ठिकाणी शासकीय योजनेतून उपचार करून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांनी केलाय. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी रुग्णालयात घुसून जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयातील असणाऱ्या काचा आणि साहित्यांची नासधूस केली आहे. गोरगरीब रुग्णांकडून अक्षरशः पैसे उकळले जात असतील तर अशीच तोडफोड केली जाईल असा इशारा वंचितकडून देण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांकडून आता काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.